पेण तालुक्यातील मराठा समाज भवनाच्या पहिल्या मजल्याचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या सोहळ्याचे औचित्य साधून मराठा समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. तसेच खासदार धैर्यशील पाटील यांच्या राज्यसभेवरील नियुक्तीबद्दल मराठा समाजाच्या वतीने त्यांचा जाहीर सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना खासदार धैर्यशील पाटील म्हणाले, मी आज या ठिकाणी उपस्थित आहे ते तुमच्या वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादामुळेच. राजकारणात कोण कधी मोठा होईल आणि कोण खाली येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे मी देवाकडे एवढीच प्रार्थना करतो की मी कितीही मोठा झालो तरी माझे पाय नेहमी जमिनीवर राहू देत. राजकारणातील सर्वात मोठी संपत्ती म्हणजे नागरिक. त्यांच्या विश्वासामुळेच नेता उभा राहतो आणि पुढे जातो. या कार्यक्रमाला मराठा समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा समाज भवनाच्या पहिल्या मजल्याचे उद्घाटन झाल्याने समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण होते. समाज भवनाच्या माध्यमातून विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांना अधिक चालना मिळेल. मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार धैर्यशील पाटील यांचा सन्मान शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन केला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत समाजाच्या प्रगतीसाठी एकजूट आणि विकासाचे ध्येय बाळगण्याचे आवाहन केले.